अमितचा मला फोन आला, आईला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आहे, तिची शुगर खूप वाढली आहे. मी म्हणलं, एक दोन दिवसात घरातलं मार्गी लावून चक्कर टाकते बाबा, माझाही संसार आहे, मुलींच्या वार्षिक परीक्षा सुरू आहेत, काय करणार तायडे, पण तुला माहीत आहे तुझ्या भेटीशिवाय आईची शुगर काही खाली उतरायची नाही. हो रे, ते सगळं खरं आहे, पण माझी अडचण समजून घेत चला ना. नानांना म्हणावं तिची जरा आस्थेने चौकशी करत राहा आणि हॉस्पिटलमध्ये चक्कर मारून या, बायको आहे ती तुमची. एवढं बोलून इकडची तिकडची चौकशी करून मी फोन बंद केला. दोघी लेकी माझं फोनवरचं संभाषण कान टवकारून ऐकतच होत्या. मोठी म्हणाली, बरं नाही का गं आजीला, मग कधी बॅग भरणार तू? मी चिडून म्हणलं, गधडे, उद्या पेपर आहे ना तुझा, अभ्यास सोडून माझ्या बोलण्याकडे कशाला लक्ष देत होतीस? तेवढ्यात धाकटी म्हणाली, अगं आई, तुझा नेहमीप्रमाणेच फोन स्पीकरवरती होता ना, मग आम्ही तरी काय करणार? मला शरमल्यासारखे झाले. मी लगेच म्हणलं, सॉरी हं बेटा, यापुढे लक्षात ठेवीन, जा अभ्यास करा. परवा तुमची परीक्षा संपल्यावर रात्रीच्या गाडीने आपण सगळेच जाऊ आजीला भेटायला. मुली आनंदाने हो म्हणाल्या आणि अभ्यासासाठी त्यांच्या रूममध्ये निघून गेल्या. रात्री सगळं आवरून अंथरुणाला पाठ टेकली, पण मुळीच झोप येईना. मनात सारखे आईचेच विचार येत होते. तसं वय सत्तर एकाहत्तरचं, पण खूप लवकर थकली. आधीच हळवा स्वभाव, वयपरत्वे अजून तो हळवा बनला आहे. कोणाच्या डोळ्यातलं पाणी पाहिलं की हिच्या डोळ्यात लगेच पाणी येतं. सगळ्यांची नको इतकी काळजी करत राहणारं आणि त्यात पुन्हा मधुमेही, म्हणजे शुगर शूट व्हायला निमंत्रणच. त्या विरुद्ध नाना, घराकडे संसाराकडे कुठेच लक्ष नाही. सदोदित आपल्या कामा हातात जपाची माळ, नाहीतर पोथ्या पुराणात डोकं. उरला वेळ पेपरमधल्या बातम्या पाहणं. चेहरा नेहमी आनंदी, पण स्वतःमध्ये रममाण असायचे. टेलिफोनमधल्या बावीस तेवीस वर्षाच्या नोकरीनंतर स्वेच्छानिवृत्ती घेऊन मोकळे झाले. नोकरीत मन रमत नाही म्हणायचे. नंतर काय तर देवळात मठातून पुजाऱ्याचं काम सुरू केलं. नानांच्या लहानपणी आजोबांची भिक्षुकी होती. त्यांनी नानांना पूजापाठ, वेदा वेद्यायन शिकवलं होतं. सकाळी पाच वाजता उठायचे, आंघोळ करून घरच्या देवांची पूजा उरकून देवळात गेले की तिकडे चार पाच तास रमायचे. घरात पैसे देण्यापलीकडे त्यांनी कधी कोणत्या गोष्टीत लक्ष घातलंच नाही. संसार जसा काही एकट्या आईचा होता. घरातलं सामान आणणं, नेणं, पुरवणं, पै पाहुणा सारे आईच पाहायची. आमचं शिक्षण, शाळा, कॉलेज, अभ्यास सारं आईने पाहिलं. कधी आई काही बोलली तर नानांचं ठरलेलं उत्तर, मला त्यातलं काही समजत नाही, तू बघ. कधी पैशाची चणचण भासली आणि आई त्याबाबत काही बोलली की नाना म्हण नाना म्हणायचे, सगळा पका पगार तर तुझ्या हातात आणून देतो, कधी काही विचारतो का? आई रडकुंडीला यायची, म्हणायची, अहो विचारा ना मग, लक्ष घाला संसारात. स्वतःच्या कपड्याकडे पण लक्ष नसतं, तेही मी आणून देईन तसे घालता. डब्यात जी भाजी देईन ती निमूटपणे खाता. जरा स्वतःची आवड निवड मतं मांडत जा, काय हवं नको ते स्पष्ट सांगत जा.
काही बोललं नाही तर माणसाने काय समजावं? त्यावर हसत हसत नाना म्हणायचे, त्यात काय, परमेश्वर कृपेने सगळं तर व्यवस्थित चाललं आहे. बायका नवऱ्याच्या जाचाला कंटाळतात, मी तर सगळंच तुझ्या स्वाधीन केलं आहे. आईला नानांच्या पुढे काय बोलावं ते सुचत नसे. ती मनातून झुरत राहायची. प्रपंच हा नवरा बायकोंच्या संगनमताने चालला पाहिजे. त्यांच्यामध्ये दोघांची पण मतविचार असले पाहिजेत. मुलांच्या बाबतीतले निर्णय दोघांनी मिळून घेतले पाहिजे. सारं काही मीच ठरवायचं तर संसारात मजा कसली? कधी हॉटेलात जायचं नाव नाही की सिनेमाला जायचं नाही. मीच कधीतरी तिकीट काढून आणायची, तेव्हा बळेबळेच हे येणार. मुलांचा अभ्यास घ्या घ्या म्हटलं की म्हणणार, परमेश्वरी इच्छेने जे घडायचं ते घडणार. उगीच अभ्यासासाठी मुलांच्या मागे कशाला लागायचं? हसत खेळत त्यांच्या मनाप्रमाणे अभ्यास करू दे त्यांना. शुभंकरोती आणि रामरक्षा रोज संध्याकाळी म्हणतात का याकडे लक्ष दे. आम्ही कोणत्या वर्गात शिकत आहोत हेही नानांना माहीत नसायचं. कोणी त्यांना त्याबद्दल विचारले तर हसून आम्हालाच उलट प्रश्न विचारायचे, काय रे अमित, स्नेहा, कोणत्या वर्गात आहात रे? आई कपाळाला हात लावायची आणि म्हणायची, ह्यांना मुलांची नावे आठवतात हेच नशीब माझं. देवा पांडुरंगा, तूच माझा संसार चालव आता, कारण हे लागले तुझ्या नादी, दुसरे तुकाराम अवतरले आहेत. अमितचं आणि माझं शिक्षण सुरू झालं तेव्हा पैशाची चणचण भासू लागली. तेव्हा आईने टेलरिंगचं काम सुरू केलं. तिचा फॅशन डिझायनिंगचा कोर्स झाला होता. तीन चार वर्षात चांगला जम बसला. खूप कामं मिळू लागली. हाताखाली दोन तीन बायका ठेवल्या. आई फक्त कपडा वेचण्याचे काम करायची. स्टिचिंग बायका करायच्या. माझी दहावी झाल्यानंतर आईने स्वतःचे बुटीक सुरू केले. तिथेही दोन वर्षात तिचा बिझनेस चांगला चालायला लागला. आईचा बिझनेसमध्ये जम बसलेला पाहून नानांनी लगेच स्वेच्छानिवृत्ती घेतली. मग तर काय, नानांना रान मोकळे मिळाले असे आई म्हणायची. कपड्यांचं सुंदर डिझाईन मी तयार करत गेले, पण संसाराचं डिझाईन मला साधलंच नाही गं, असं आई मी कळती झाले तेव्हा मला म्हणायची. ती मला मैत्रिणीसारखं वागवायची. माझ्यापाशी मन मोकळं करायची. तुमच्या ज दोघांच्या जन्मानंतर काही वर्षातच आमचे शारीरिक संबंध पण संपुष्टात आले गं. कधी जवळसुद्धा बसत नाहीत माझ्या तुमचे वडील. विटाळ होत असल्याप्रमाणे चार हात दूर राहतात. तू म्हणतेस ना आई, हल्ली गबाळ्यासारखी का राहतेस, पण ह्यांच्या अशा वागण्याने साऱ्या भावना करपून गेल्यासारख्या वाटतात. कशाला हवेत नखरे, कशाला हवंय नटणं मुरडणं? कधीतरी नवऱ्याने छान दिसतेस म्हणावं म्हणूनच ना. पण हे माझ्याशी हल्ली तिराई स्त्रीप्रमाणे वागतात. मान वर करूनसुद्धा पाहत नाहीत. जळून गेले तर न पाहता श्रीराम जयराम जय जयराम बरळत राहतात. जेवण मुक्याने करायचं, पानात एकदा वाढलेलं जेवायचं, पुन्हा काही मागायचं नाही. काही विचारलं तर म्हणाले, मी व्रत सुरू केलं आहे, तेव्हा मीच आईला म्हणलं, अशी नको राहत जाऊस, नानांसाठी सोड, पण आमच्यासाठी आमची आई म्हणून नीटनेटकं राहत जा. तू पण नानांसारखं वासरू वागायला सुरुवात केली तर आम्ही कोणाच्या तोंडाकडे बघायचं? नानांचं चुकलंच, त्यांनी लग्नच नको करायला हवं होतं. त्यावर आई आईला लगेच नानांचा पुळका आला. म्हणाली, गप्प बस हं, जास्त बोलू नकोस, वडील आहेत ते तुमचे, मान ठेवायचा त्यांचा. आई म्हणजे अशी सोशिक पतिव्रता नवऱ्याच्या विरोधात कोणी कुणी काही बोललेलं तिला आवडायचं नाही. मी बारावीनंतर सी ए करायला सुरुवात केली. वयाची पंच पंचवीशी उलटली तरी सी ए कंप्लीट झालं नाही आणि सी ए पूर्ण झाल्याशिवाय मला लग्न करायचं नव्हतं. आईची चिडचिड सुरू झाली. एक एक जबाबदाऱ्यामधून मोकळं व्हावं म्हणते, पण तुम्ही मुलं पण मला त्रास देत राहा. तू सी ए व्हायचं म्हणतीस आणि तो दिवटा बारावीनंतर जास्त शिकायला नको म्हणतो. तेव्हा मीच आईला म्हणलं होतं, जाऊ दे ना आई, अमितला शिकायचं नाही म्हणाला तरी तुझ्या बिझनेसमध्ये लक्ष घालतो आहे ना. तुझ्या वाढत्या व्यापात त्याची तुला मदतच होत आहे ना. तो चांगला बिझनेसमॅन म्हणून पुढे येईल. आईला माझं म्हणणं पटलं का नाही ते कळलं नाही, पण त्यावर ती जास्त काही बोलली नाही. आईच्या हाताखाली जरी मुली कामाला होत्या तरी त्यांच्यावर लक्ष ठेवणं, मालाच्या ऑर्डर चेक करणं या सगळ्या गोष्टी अमित आवडीने लक्ष घालायला लागला होता. आईची सारखी बारीक सारीक दुखणी चालू झाली तेव्हा अमितचं बिझनेसमध्ये लक्ष घालणं आईच्या फायद्याचं झालं. नाना तर का कायमठीसारखे घरात राहायचे. घरातल्या देवांची सागरसंगीत पूजा करण्यापलीकडे त्यांचा काही उपयोग नव्हता. घराचं रुटीन व्यवस्थित चालू होतं. त्यात अमितमुळे घरात एक नवीन वादळ आलं होतं. त्याचं बुटीकमधल्या कृतिकाशी अफेअर चालू होतं. त्यात त्याच्याकडून नको ती चूक घडून गेली. मग आईने तिच्या जातीचा, आर्थिक परिस्थितीचा कशाचा विचार न करता अमितचं तिच्याबरोबर लग्न लावून दिलं. त्यावरही नाना गप्पच. त्यांना ही गोष्ट कळल्यावर शिवशिव एवढंच बोलले. नशीब म्हणजे लग्नात आईबरोबर पुण्यवचनासाठी जोडीने बसले. घरात नवीन सून आल्यावर तर नानांनी स्वयंपाकघर वर्ज्यच केलं. पाणी हवं असलं तरी मला सांगायचे. घरात माझ्याशीच थोडे थोडंफार बोलायचे. देवळातच जास्त मुक्काम ठेवायचे. मी अखेर एकोणतीसाव्या वर्षी सी ए झाले. बँकेत ऑफिसरची पोस्ट मिळाली. हा मुलगा नको तो नको करण्यात दोन वर्ष उलटली. मग माझे लग्न जुळले. त्या गोष्टीचा पण आईला खूप मनस्ताप झाला. मी शांत असायची पण तिची चरफड सुरू असायची. सगळं वेळच्या वेळी व्हायला नको का म्हणायची. माझं लग्न ठरेपर्यंत घरात दोन नातवंडं खेळायला लागली होती. अमितला पाठोपाठ दोन वर्षांच्या अंतराने मुलगा आणि मुलगी झाली होती. घरातल्या साऱ्या अडचणी सहन करता करता आता आईची भीड चेपली होती. आई कधीतरी नानांच्या जवळ न बोलता नातवंडांना आणून ठेवायची. मग मात्र नाना त्यांना खेळवायचे. माझं लग्न, त्यानंतर माझी दोन बाळंतपणं, अमितची मुलं, त्यांचे बालहट्ट, बिझनेसचा व्याप, आता आईला एकटेपणा जाणवायला जाणवला नाही आणि कधी जाणवलं तर त्यावर विचार करायला तिच्याजवळ वेळच कुठे होता. तिचा संसाराचा एक खांबी तंबू तिने सहज पेलवला होता, फारशी कुरकुर आदळआपट न करता. अमितने आणि कृतिकाने बुटीकची सारी सूत्रे हळूहळू ताब्यात घेतली होती. त्यामुळे भिडस्त स्वभावाच्या आईला हल्ली तिथे जाऊन बसणे नको वाटायला लागले होते. अमितची मुले शाळा, क्लासेस यामध्ये व्यस्त झाली होती आणि मी इथे परगावी माझ्या संसारात व्यस्त. आईला पोकळी जाणवायला लागली होती. नाना हल्ली घरात फारच कमी वेळ राहायचे. असतील तेव्हा स्वतःला कोंडून घे कोंडून घेऊन ध्यानस्थ बसायचे. एकटीने संसाराचा गाडा ओढताना आईला कुणाशी गप्पा गोष्टी करायला फारसा वेळ मिळायचा नाही. त्यात बायकांचे नको ते हजार प्रश्न. तुझ्या नवऱ्याने नोकरी का सोडली? प्रपंचात लक्ष घालायचं नव्हतं तर लग्नच का केलं? त्याची बाहेर काही भानगड नाही ना? इत्यादी. हे सगळं टाळण्यासाठी सुद्धा मैत्रिणी, भिशी, ग्रुप ह्यापासून आई दूर राहिली. आईला बदल म्हणून कृतिकाने चारधामी यात्रेसाठी ना आई आणि नानांना बळीच तयार केलं. दोघे यात्रेला जाऊन आले. पण तिथेही नाना आईच्या बरोबर कधी राहायचे नाही. तरातरा पुढे चालत राहायचे. एकदा त्यांना गाठताना आई ठेचकाळून पडली तरी त्यांचे लक्ष नव्हते. बरोबरच्या बायकांनी तिला हात देऊन उठविले. ही गोष्ट मला सांगताना आईच्या डोळ्यात पाणी आले. म्हणाली, मला हात देण्यासाठी सुद्धा नाही ह्यांनी मला स्पर्श केला नाही गं. फक्त काळजी म्हणून नंतर माझ्या बरोबरीने चालत राहिले. ट्रीपवरून आल्यानंतर मी फ्लूने आजारी पडले तेव्हा मला अमितच दवाखान्यात घेऊन गेला. ह्यांनी माझ्या कपाळावर हात ठेवून किती ताप आहे, बरं वाटतं का, एवढी चौकशीसुद्धा केली नाही. ह्यांच्या साध्या माणुसकीच्या प्रेमाच्या स्पर्शासाठी मी आसुसले आहे. आता ह्या वयात जास्त काही अपेक्षा नाही गं. वाटतं कधीतरी हात हातात घेऊन म्हणावं, खूप केलंस तू संसारासाठी, खूप झिजलीस. आता आराम करत जा, नको कुणाची काळजी करूस. तो दिवस आयुष्यात कधी उगवणार नाही का गं माझ्या? आपल्या आईच्या आईला प्रेमाच्या स्पर्शाची गरज आहे हे मी जाणू जाणून असल्याने मी माहेरी गेले की आईला घट्ट मिठी मारते. दोघी एकमेकींच्या स्पर्शातून अतूट प्रेमाची, मायेची भावना अनुभवत राहतो. प्रेम व्यक्त करण्यासाठी नवरा बायको एकमेकाला वासनारहित मिठी मारू शकत नाही का गं? आईच्या या प्रश्नावर मला काय बोलावं ते मला समजत नाही. रात्रभर आई नानाच्या संसाराचा सारा इतिहास आठवत मी कुशी बदलत राहिले. माझा नवरा संजयने मला रात्री दोनदा मायेने थोपटले. झोप म्हणत राहिला, पण अख्खी रात्र मी जागीच होते. ठरवलं मनात पक्कं, आईला बघायला गेलं की ह्यावेळी नानांना जाब विचारायचा. मी रेल्वे स्टेशनवरून थेट हॉस्पिटलमध्ये गेले. आई माझ्याकडे बघून क्षीण हसली. हाताला सलाईन लावले होते, त्यामुळे तिला उठवता येत नव्हतं. मी तशाही अवस्थेत तिला मिठी मारली. तिच्या डोळ्यात पाणी भरून आलं. मी तिचे ते आसू हळूवार पुसले. डॉक्टर राऊंडला आले होते. त्यांनी मला जवळ बोलावून सांगितलं, तुमच्या आईला वाढलेल्या शुगरमुळे हृदयविकाराचा झटका येऊन गेला आहे. आईची अँजिओग्राफी झाली. दोन ब्लॉकेज निघाले. मग प्लास्टी झाली. मी आईच्या सोबतीला हॉस्पिटलमध्ये होतेच. नाना ध्यानाहून उठल्यानंतर मी नानांना नमस्कार केला.
नानांनी पाठीवर हात ठेवत आशीर्वाद दिला, आयुष्यमान भव, सौभाग्यवती भव. नानांचा पाठीवरती आशीर्वादाचा हात फिरला, बरं वाटलं. मग मी त्यांना विचारलं, नाना, एखाद्या सिद्धहस्त पुरुषाच्या बाबतीत साधा स्त्रीस्पर्श वासनारहित असू शकतो की नाही? त्यांना माझ्या प्रश्नाचा रोख कळला. नानांनी विषय बदलत विचारले, जावई बापू मुली ठीक आहेत ना? त्यावर मी म्हणलं, नाना, प्रेमाचा स्पर्श लाभला की सगळं ठीकच असतं. मुक्या प्राण्यालासुद्धा तो हवा असतो, तर माणसाला का नाही? अध्यात्म तर काय सांगतं, सर्व प्राणीमात्रावर प्रेम करा, हेच ना? लहान तोंडी मोठा घास घ्यायला नको. पण नाना, तुम्ही आईशी जे वाळीत टाकल्यासारखं वागता ते सोडून द्या. तिला तुमच्या प्रेमाची गरज आहे. नानांनी हो म्हणत मान हलवली. दुपारी नाना माझ्याबरोबर हॉस्पिटलमध्ये आले. त्यांनी आईचा हात हातात घेऊन दाबला आणि म्हणाले, लवकर बरी हो, नातवंडांची लग्न बघायची आहेत ना? मी चार दिवसांनी घरी परत आले. महिनाभराने मला अमितचा फोन आला होता. आईला डॉक्टरांकडून नेऊन आणलं. त्यांच्या मते तिची तब्येत अपेक्षेपेक्षा चांगली सुधारली आहे. नाना रोज सकाळी तिच्याबरोबर फिरायला जातात, आल्यावर पूजापाठ करतात. आईचा चेहराही हल्ली प्रसन्न असतो. मी हसत हसत म्हणलं, अरे परीचा स्पर्श लाभला आहे तिला आता.